नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज गाजराच्या खुसखुशीत अशा पुऱ्या तयार करणार आहे. तर एकदम मऊ राहणाऱ्या व एकदम छान असं चवदार पुऱ्या आहेत. तर यासाठी एक वाटी गाजर खिसून घेतलेला आहे मी. तर मध्यम आकाराच्या खिसणीमध्ये खिसून घ्यायचे. 2 चमचे मोठे बेसन पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ जेवढं लागेल तेवढं घ्यायचे. तर मोठी एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर याच्यात पांढरे तीळ टाकायचे 1 चमचा, चवीनुसार मीठ टाकायचे, कोलंजी टाकायची अर्धा चमचा, लाल तिखट टाकायचे, धने जिरे पावडर टाकायचे, थोडेसे कोथिंबीर टाकायचे बारीक कट करून, हळद आणि लसण मीठ टाकायचे, थोडंसं लसण आणि अद्रक पेस्ट टाकलेली आहे, ओवा टाकायचा थोडासा आणि तूप टाकायचे 1 चमचा. मिक्स करून घ्यायचे. आता मी लसणाच्या पातीचं थोडंसं वाटण टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर आता सर्व मिक्स करून पीठ मळून घ्यायचं, एकदम घट्ट असं पीठ मळायचे. तर आता पीठ मळून झालेलं आहे, बघू शकता. तर आता याला 5 मिनिटं असंच ठेवायचे आणि 5 मिनिटांनंतर थोडंसं तेलाचा हात लावून एकदम मुलायम असा उंडा तयार करायचा आहे. आणखी थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता एकदम छान असा उंडा तयार झालेला आहे. मोठी चपाती किंवा छोटे छोटे गोळे करून पण पुऱ्या तयार करा येतात. तर मी छोटे गोळे करून अशा पद्धतीने पुऱ्या तयार करून घेणार आहे. तर थोडंसं पीठ लावून घ्यायचे दोन्ही बाजूने आणि पुऱ्या लाटून घ्यायच्यात. पुऱ्या लाटेपर्यंत तेल गरम होत आहे. तर मध्यम गॅसवर मी कढईत तेल ठेवलेलं आहे, तोपर्यंत इकडं पुऱ्या लाटून घेते. तर या साईजमध्ये पुऱ्या बनवून घ्यायच्या, जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्यात. तर अशा पद्धतीने वाटीने कट करायचे. तर सर्व पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. आता तळण्यासाठी तेलही गरम झालेलं आहे. तर आता तळून घ्यायचे. तर एक एक puri असं अशा पद्धतीने तळून घ्यायची. तर गॅस तेलामध्ये puri टाकल्यावर थोडंसं तेल गरमच असावं आणि गॅस थोडा मोठा करायचा आहे. तर अशा पद्धतीनं एकदम छान अशी puri तयार झालेली आहे. अशाच पद्धतीनं सर्व पुऱ्या तयार करून घ्यायच्यात. तर तयार झालेल्या आहेत गाजराच्या पुऱ्या, एकदम चवदार आणि टेस्टी लागतात. बघू शकता. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.